Learn more. मराठा आरक्षण. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी सर्वप्रथम स्व. अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये केली व मराठा समाजामध्ये जागृती करून पहिला मराठा आरक्षणासंदर्भात बावीस मार्च एक हजार नऊशे ब्याऐंशी वा मुंबईत काढला. आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली. पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, बाबासाहेब भोसले एकोणीसशे ब्याऐंशी, वसंतदादा पाटील एकोणीसशे त्र्याऐंशी, शिवाजीराव पाटील निलंगेकर एकोणीसशे पंच्याऐंशी, शंकरराव चव्हाण एकोणीसशे शहाऐंशी, शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी व एकोणीसशे त्र्याण्णव, नारायण राणे एकोणीसशे नव्याण्णव, विलासराव देशमुख एकोणीसशे नव्याण्णव व दोन हजार चार, अशोक चव्हाण दोन हजार आठ ते दोन हजार दहा या कालावधीत हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले, पण यांनी गरीब मराठा समाजाला आरक्षण दिले नाही व काही सर्वेक्षण पण केली नाही. एकोणीसशे पंच्याण्णव खत्री आयोगात मराठा समाजाच्या कुणबी पोटजातीला आरक्षण मिळाले पण मराठ्याला मिळाले नाही. पूर्णांक दोन हजार चार दशसहस्रांशच्या न्या. बापट आयोगाने दोन हजार आठ साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा आरक्षणाचे समर्थनार्थ चार विरुद्ध तीन असताना डॉक्टर अनुराधा भोईटे यांचे केवळ अंतिम मीटिंगला गैरहजर होत्या म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोईटे हृदयविकाराचा झटका आल्यामुळेच अंतिम मीटिंगला येऊ शकल्या नाहीत. मग तीन विरुद्ध तीन मते झाली. अध्यक्ष बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली व त्यांनी आपले मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकले व मराठा आरक्षण चार विरुद्ध तीन असे फेटाळून लावले. मग मराठा सेवा संघ मराठा आरक्षण आंदोलनात सक्रियपणे उतरला. ठिकठिकाणी रास्ता रोको झाली, केसेस झाल्यात. मग अशोक चव्हाण सरकारने सराफ आयोग नेमला. दोन हजार नऊ मराठा आरक्षणासाठी मराठा समाजातील लोकांनी अनेक आंदोलने चालू ठेवली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले व उदयनराजे भोसले हेही मराठा सेवा संघाने सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात उतरले. मराठा समाजाला पंचवीस टक्के स्वतंत्र आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात आली व नारायण राणे समिती नेमण्यात आली व पृथ्वीराज चव्हाण सरकारने पंचवीस जून दोन हजार चौदा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिले व मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिले. केतन तिरोडकर हा या आरक्षणाविरुद्ध हायकोर्ट मुंबई येथे गेला व हे आरक्षण हायकोर्टाने चौदा दहा पूर्णांक दोन हजार चौदा दशसहस्रांशला रद्द केले. इ. स. ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये भाजपाचे फडणवीस सरकार आले. पूर्णांक दोन हजार सोळा दशसहस्रांश मध्ये कोपर्डी हत्याकांड घडले. या विरोधात मराठ्यांचे एक मराठा लाख मराठा या घोषणेने लाखोंचे मोर्चे शांतिपूर्ण रीतीने निघाले.
यामध्ये पुन्हा मराठा आरक्षणाची मागणी झाली. फडणवीस सरकारने गायकवाड आयोग नेमला व पंधरा नोव्हेंबर दोन हजार अठराला फडणवीसांच्या महाराष्ट्र सरकारने राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या पंधरा टक्के असलेल्या मराठा समाजाला तेरा टक्के आरक्षण दिले. एक मात्र यापूर्वी चौदा ऑगस्ट दोन हजार अठराला एकशे दोनावी घटनादुरुस्तीनुसार राज्यांचे आरक्षणाचे अधिकार केंद्र सरकारकडून काढण्यात आले व उच्चवर्णीय गरिबांना दहा टक्के ईडब्ल्यूएस आरक्षण देण्यात आले. राज्य सरकारला फक्त विशेष आवश्यक परिस्थितीनुसार आरक्षण देण्याचे अधिकार ठेवण्यात आले. मग मराठा आरक्षणाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात ॲड डॉक्टर जयश्री पाटील यांनी याचिका दाखल केली, तर ती केस त्यांचे पती ॲड गुणरत्न सदावर्ते यांनी यशस्वीपणे लढली. मात्र पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारचा निर्णय रद्द केला आणि मराठा आरक्षण हे असंबद्ध असल्याचे सांगितले व त्यास अवैध ठरवले. पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने एकमताने हा निर्णय दिला होता. मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टाकडून रद्द करताना कोर्टाने खालील काही मुद्दे मांडले होते. गायकवाड समितीचा अहवाल फेटाळला. मराठा समाज मागास असल्याचे नाकारले. त्यामुळेच मराठा आरक्षण लागू करणे गरजेचे नाही. नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पर्यंतचे वैद्यकीय प्रवेश ठरवले. आरक्षणांतर्गत झालेले प्रवेश व भरती रद्द नाही. इंद्रा सहानी केसच्या पुनर्विचाराची मागणी चुकीची ठरवली. आरक्षणाची सीमा पन्नास टक्क्यांहून अधिक असू नये. मराठा समाजाचा एसईबीसी प्रवर्गात समावेश चुकीचा म्हटला. संविधानाची एकशे दोनावी घटना दुरुस्ती ठरवली. गायकवाड समिती आणि मुंबई उच्च न्यायालय हे दोघेही पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडण्यासाठीचे योग्य कारण सांगू शकले नाहीत. मराठा समाजाला सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय समजणे हे समानतेच्या सिद्धांताचे उल्लंघन आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात सोळा जून दोन हजार एकवीस रोजी मराठा क्रांती मूक आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने संभाजीराजेंसह मराठा समन्वयकांना चर्चेसाठी बोलावले होते. मनोज जरांगे या तरुणाने अंतरवाली सराटी येथे गेले. शेवटी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस लाखो मराठे नवी मुंबईत दाखल झाले व तेथे त्यांना अडवण्यात आले. सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हस्ते मनोज जरांगे यांनी वाशी, नवी मुंबई येथे उपोषण सोडविले. कुणबी मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ यासाठी अध्यादेश जारी केला. यामध्ये गृहचौकशी करण्यात येईल अशी तरतूद आहे. याला छगन भुजबळ यांनी या अध्यादेशाला तीव्र विरोध केला आहे. मनोज जरांगे यांचे आंदोलन फसले आहे अशी मराठा आरक्षण अभ्यासक यांचे म्हणणे आहे. कारण रक्ताच्या नातेवाईक यांची वंशावळ तरतूद आधीच ओबीसी आरक्षणात आहे.
हे नवीन काही गोष्ट नाही. कारण ज्यासाठी मराठा आरक्षण उभे झाले एक, मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश, दोन, मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घेणे या दोन्हीही मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री यांनी मान्य केल्या नाहीत. मनोज जरांगे यांनी अजूनही सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेपर्यंत आंदोलन चालू राहील हे जाहीर केले. मराठा समाजाने काही ठिकाणी जल्लोष साजरा केला. पण यामध्ये मराठा समाजाची घोर फसवणूक सरकारने केली असल्याचे मराठा आरक्षण अभ्यासक यांचे आहे. यापुढील मराठा आरक्षण आंदोलनाचे नेतृत्व कायदे तज्ज्ञ व सामाजिक क्षेत्रात अनुभव असणाऱ्या मराठ्यांनीच केले पाहिजेत, म्हणजे समाजाची शक्ती निरर्थक व वाया जाणार नाही अशी भावना आरक्षणातून सुटलेल्या तीस टक्के मराठा बंधू भगिनींची आहे. महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या सामाजिक व आर्थिक सर्वेक्षणानंतर व अहवाल बघून मराठा आरक्षण जाहीर करू असे सांगितले होते. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अंमलबजावणी करू असे एकनाथ शिंदे सरकारने सांगितले. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास बसले. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने राज्य मागासवर्ग आयोग यांचे अहवालावरून मराठा समाजाला विधानसभेत ठराव मंजूर करून दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिले. सरकारच्या या निर्णयाचा मराठा समाजाकडून स्वागत करण्यात आले. मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळाले नाही, त्यामुळे साखळी उपोषण सुरूच राहील असे जाहीर केले. या दहा टक्के मराठा आरक्षण खुल्या प्रवर्गातील गुणवंत विद्यार्थ्यांवर अन्याय होतो या सबबीवर ॲड. गुणरत्न सदावर्ते व ॲड. जयश्री सदावर्ते यांनी या आरक्षणाविरोधात मुंबई हायकोर्ट याचिका दाखल केली आहे. छगन भुजबळ व ओबीसी समाजाचा दबाव लक्षात घेऊन व ओबीसी नाराज होऊ नये म्हणून एकनाथ शिंदे सरकारने दहा टक्के स्वतंत्र मराठा आरक्षणाची तरतूद करून मराठा व ओबीसी दोघांनाही खुश ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. स्वतंत्र दहा टक्के मराठा आरक्षण टिकते का, हे आता पाहावे लागणार आहे.